नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राष्ट्रीय विज्ञान दिवस विशेष. श्री चैतन्य टेक्नो स्कूलने विज्ञान दिनाचे औचित्य साधत भव्य विज्ञान प्रदर्शन आयोजित केले होते, ज्यात विद्यार्थ्यांच्या अभिनव प्रतिभा आणि वैज्ञानिक सर्जनशीलता दर्शवली गेली. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट कुतूहल वाढवणे आणि विज्ञान व तंत्रज्ञानाच्या चमत्कारांचे अन्वेषण करण्यासाठी तरुण मनाला प्रोत्साहित करणे हे होते. या प्रदर्शनात भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, पर्यावरण विज्ञान आणि रोबोटिक्स, सामाजिक विज्ञान आणि भाषा यांसारख्या विविध विषयांमधील प्रकल्प आणि मॉडेल्सचे विविध प्रकार मुलांनी तयार केले आणि सादरीकरणाद्वारे त्यांच्या संकल्पना सादर केल्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुशीला सिंह कैकाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी शाळेचे जनरल मॅनेजर सुरेंद्र राजरीकम, झोनल कॉर्डिनेटर श्रीनाथ सिंह, अकॅडमी कॉर्डिनेटर मेघा तांदळे व प्रिन्सिपल हेमावती वर्मा हे उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापक हेमावती यांनी कार्यक्रमाबद्दल बोलताना सांगितले की, या प्रदर्शनाने विद्यार्थ्यांना त्यांची कौशल्य प्रदर्शित करण्यासाठी केवळ व्यासपीठ उपलब्ध करून दिले नाही, तर इतरांना विज्ञान आणि नाविन्यपूर्ण जगात जाण्यास प्रेरित केले आहे. मुलांनी सादर केलेले प्रोजेक्ट कौतुकास्पद असेच होते. तसेच श्री चैतन्य टेक्नो स्कूल भविष्यातील वैज्ञानिक आणि नवोदितांचे पालनपोषण करण्यासाठी एक गतिशील वातावरण तयार करण्यासाठी वचनबद्ध आहे, जिथे शिकणे सर्जनशीलता पूर्ण करते, असे त्यांनी सांगितले. या विज्ञान प्रदर्शनासाठी विवेक शर्मा, प्रमिला यादव, भावना पाटील आणि विज्ञान शिक्षक मंगला झंकर यांनी परिश्रम घेतले. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.